एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
तळेगावातील अवैध धंदे बंद करण्यात यावी ही मागणी, भाजप युवा मोर्चा व ग्रामस्थांचे तळेगाव पोलिसांना निवेदन. M S Marathi news network, Suyog Thackeray, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, तळेगाव दशासर. अवैध धंदे बंद करण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ व भाजप युवा मोर्चा शाखेने तळेगाव पोलीस ठाण्याच्या एसएचओ यांना नुकतेच निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की, गावातील अवैध वाळू उत्खनन, दारू विक्री व गुटखा व्यवसाय पूर्णपणे बंद करण्यात यावा व गावातील रस्त्यांवर दारू विक्रीमुळे तरुणांचे भविष्य उद्ध्वस्त होत आहे. त्याचबरोबर या दारूमुळे अनेक कुटुंबांची घरे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असून घरगुती हिंसाचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्याचबरोबर गुटख्यामुळे तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात रोगराई पसरत असून अनेक युवक या व्यसनामुळे जीवघेण्या आजारांना बळी पडत आहे. त्याचवेळी नद्यांमधून होत असलेल्या वाळूची चोरी आणि गावाजवळील नाल्यांमध्येही वाढ झाली आहे. या चोरीच्या वाळूची तस्करी बैलगाडीतून केली जात असल्याने गावातील मुख्य रस्त्यांची दुरवस्था झाल्याने नागरिकांना वाहतुकीमध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी येतात. त्यामुळे गावातच मोठ्या प्रमाणात रेशनचा तांदूळ खरेदी केला जात आहे. त्यांनी दिलेल्या लेखी निवेदनात अवैध धंद्यांचा महापूर ही मोठी समस्या आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीत हे अवैध धंदे सुरू आहे. ते पोलिसांच्या नजरेपासून कसे लपून राहतात की त्यांना पोलिसांचाच आशीर्वाद नाही, असा प्रश्नही त्यांनी लेखी निवेदनात उपस्थित केला आहे. हे अवैध धंदे तत्काळ बंद करून गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस ठाण्याने महत्त्वाची भूमिका बजावावी, अन्यथा सात दिवसांनी उपोषण सुरू करण्यात येईल. तुषार धनजोडे, संजय सार्वे, सचिन भोन्यार, पंकज खोबरागडे यांच्यासह चाळीस ते पन्नास कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.